तर श्रोते या ठिकाणी पहिला अध्याय परिपूर्ण झाला. पहिल्या अध्यायामध्ये आपण भरपूरशा गोष्टी बघितल्या. किती वेळापासून आपला पहिला अध्याय चालू होता. आता दुसरा अध्याय आपल्याला बघायचा आहे, शहाऐंशी योजन मार्गक्रमण. तर यमपुराचा मार्ग किती श्रोते हो? शहाऐंशी हजार योजन. याला आपण गणिताच्या भाषेमध्ये बोलायचं म्हटलं तर पंधरा कोटी छत्तीस लाख किलोमीटर. किती? पंधरा लाख छत्तीस हजार किलोमीटर.
किलोमीटर.
मग या मार्गावरती ते यमाचे दूत त्याला पाशामध्ये बद्ध करतात आणि ज्या प्रकारे मदारी त्या माकडाला इच्छा नसताना सुद्धा चालवतो, ओढतो, नाचवतो आणि त्या माकडाने ऐकलं नाही तर निर्दयीपणे त्याला मारतो, त्याला किती किती दिवस उपाशी ठेवतो, तसं मर्कटाप्रमाणे त्या पापी जीवात्म्यांना ते यमाचे दूत रोज दोनशे सत्तेचाळीस योजन चालायला लावतात. आणि मग ते जेव्हा मार्गक्रमण करत नाही तेव्हा त्यांना निर्दयीपणे चापकाने मारलं जातं. मार्ग चालत असताना त्यांना पाणी प्यावंसं वाटलं, त्यांनी सारखी सारखी लांबण लावली, आम्हाला पाणी पाहिजे, आम्हाला पाणी पाहिजे, आम्हाला पाणी पाहिजे. यमदूत जर चिडले तर ते तेल उकळतात आणि ते सूर्याच्या प्रचंड उष्णतेने उकळलेलं तेल दोन यमदूत त्यांचं तोंड उघडतात आणि एक दोन यमदूत निर्दयीपणे ते उकळलेलं तेल त्यांच्या तोंडामध्ये ओततात. त्यांना सांगतात की या यमाच्या दक्षिण मार्गावरती कुठेही पाण्याचा एक थेंब सुद्धा तुम्हाला प्राप्त होणार नाही, ते पाणी उपलब्धच नाही, तुम्हाला पाणी कुठून आणून देऊ, म्हणून पाणी पाणी करून आम्हाला तुम्ही त्रास देऊ नका असं म्हणतात. आणि श्रोते हो, या ठिकाणी हा यमाचा मार्ग चालत असताना अनेक ठिकाणी दर्या आहेत, अनेक डोंगरं चढून जावे लागतात आणि रस्त्यामध्ये अनेक प्रकारचे काटे आहेत, खिळे आहेत, काचा आहेत, विंचू आहेत, सर्प आहेत, तीक्ष्ण चोचीचे पक्षी आहेत जे आपल्याला अनेक प्रकारचे त्या पापी जीवाला कष्ट देतात. त्यानंतर त्या ठिकाणी सर्प आणि विंचू विपुल प्रमाणामध्ये आहेत. तो यमाचा मार्ग आपला नॅशनल हायवे नाही का एकदम भारी प्रशस्त मार्ग आहे असा तो मार्ग नाही, तो असा दुर्गम मार्ग आहे की बऱ्याच वेळेला तो प्रेत, तो जीवात्मा एखाद्या खाईमध्ये पडतो, एखाद्या दरीमध्ये पडतो, तसंच त्याला ते यमाचे दूत तिथून बाहेर काढतात आणि परत पुढचा मार्ग चालायला लावतात. आणि बघा, जसं आपल्याकडे एखादी वस्तू, एखादं ओझं आहे आणि आपला डोंगर चढायचा आहे, तर आपण डोंगर चढून जातो आणि उंच त्या पर्वतावर गेल्यानंतर म्हणतो की मी हे ओझं काय करतो, इथून खाली लोटून देतो आणि माझा माझा मी खाली उतरल्यानंतर माझी माझी वस्तू मी काय करतो, उचलून घेतो. अशा प्रकारे त्या अनेक असंख्य पापी जीवात्म्यांना त्या डोंगरावरनं काय करतात, ते लोटून देतात. जसं एखादा दगड डोंगरावरनं घसरून खाली पडावा तसे ते निर्दयीपणे खाली पडतात. श्रीमन नारायण गरुड सांगतायत, आरोप्यते शिलाशैले यत्नेन महतायता, अरे पाद दुक्षणेनात्मा गुणदोषया, अरे पायाची ठोकर मारून ते यमदूत तिथून पाडून टाकतात म्हणे खाली, आणि एवढ्या निर्दयीपणे एवढ्या यातना भोगत तो खाली पडतो. पुन्हा ते यमाचे दूत तिथे येतात, पुन्हा त्याला चापकाचे फटके मारतात, पुन्हा सांगतात चल दोनशे सत्तेचाळीस योजन आपल्याला वेळेत तिथे पोहोचलं पाहिजे, असं म्हणून रोज त्याला त्या ठिकाणी चालावं लागतं. मग श्रोते हो, हे जे प्रेत आहे हे पहिल्या महिन्यात कुठे जाऊन पोहोचतं? रौद्रपूर. म्हणून आपण दर महिन्याला त्यांच्या तिथीला पित्तर बसवत असतो, कारण हे साडे अकरा महिन्यामध्ये दर महिन्यामध्ये फक्त एकाच दिवशी थांबवत असतात, ते म्हणजे त्यांच्या तिथीला. आणि त्या दिवशी जर आपण त्यांच्या निमित्त पित्तर नाही बसवले तर यमाचे दूत त्यांना अजून टोचून टोचून बोलतात. आजच्या पाचशे वर्ष अगोदर सासूची सुनेला टोचून टोचून बोलायची ना, तसे ते यमाचे दूत त्या जीवात्म्यांना काय करतात? टोचून बोलतात. मग काय टोचून बोलतात? का रे बायको पोरांसाठी एवढं केलं, नातूपंतूंसाठी एवढं केलं, सगळं आयुष्य वाया घातलं, देवाचं तर एकदा नाव तुझ्याकडनं घेतलं गेलं नाही, हा? आणि त्यांनी बघ तुझ्यासाठी पित्तर बसवला नाही, आता तुला इथे आम्ही भोजन कसं काय देऊ? त्यांनी तिथे तर कोणाला पाणी पण दिलं नाही तुझ्या निमित्ताने, कोणाला दूध दिलं नाही, कोणाला केळं दिले नाही, कोणाला मिष्टान्न दिलं नाही, मग तुला इथे आम्ही काय देऊ? हा, तू तर खूप म्हणायचं ना, माझी मुलगी, माझा मुलगा, माझं धन, माझं अमुक, माझं ढमुक, माझं टमुक, माझा मित्र, माझा परिवार. कोण सोबत आलं तुझ्या? बरं नाही आले तर नाही आले, पण त्यांनी तुझ्या निमित्त भूतलावरती काय केलं? कारण श्रोते हो लक्षात घ्या, अन्न वस्त्र दक्षिणा याचकासी दिला जाना ते पावते पितरांना, ये विषयी शंका नसे, श्रीमन नारायणांनी गरुडजींना सांगितलेलं आहे. तसा आपला इथला सिस्टम आहे ना की एखाद्याला जर पैसे लागले तर आपण काय करतो, तो कुठे मुंबईला राहो, दिल्लीला राहो, कलकत्त्याला राहो, आपण काय करतो लगेच फोन पे, लगेच त्याला तिकडे पैसे जातात ना, का आपण तिथं नेऊन द्यायला जातो नाही ना. तसं इथे आपण आपल्या पितरांच्या निमित्त जे जे काही दान करतो ते क्विकली लगेच त्यांना तिकडे ट्रान्सफर होत असतं. अरे देवाने जो मनुष्य बनवला तो मनुष्य एवढा एक्स्ट्रा ऑर्डिनरी आहे, अख्खे खालून वरून ज्यांनी ब्रह्मांड बनवलंय ते प्रभू आपल्यापेक्षा एक्स्ट्रा ऑर्डिनरी नसतील का? म्हणून वेद भगवंताची स्तुती करताना म्हणतात त्या तिष्ठत दशांगुलम, आपल्यासारख्या मनुष्यांना भगवंत पुरून सुद्धा उरलेला आहे. तर जे जे आपण इथे दान करतो ना ते ते त्यांना तिथे प्राप्त होतं. म्हणून छत्री दानाचं महत्त्व आहे, कारण यमाचा मार्ग दुर्गम आहे. चप्पल दानाचं महत्त्व आहे, कारण यमाचा मार्ग दुर्गम आहे. नंतर सांगितलंय अंगरखा, म्हणजे त्यांना भो शीताढ्यपुराला थंडी वाजायला नको म्हणून त्यांच्या प्रित्यर्थ गरम उनी वस्त्र म्हणजे शाल, ब्लँकेट, कांबळा किंवा स्वेटर सुद्धा दान करा म्हणून सांगितलेलं आहे. त्यांना एखादी दरी असेल त्या दरीमध्ये पडले किंवा ते दरी चढ उतर करायची असेल तर त्यांना सोपं जावं म्हणून चांदीची सीडी सुद्धा दान करायला सांगितलेली आहे. तर असे अनेक प्रकारचे दान सांगितलेले ते तुम्हाला पुढे मी सांगेन. तर या सगळ्या गोष्टी इथे जरी आपण दान केलं तिथे त्यांना त्या सुखसुविधा त्या ठिकाणी प्राप्त होत असतात. तर श्रोतेहो, यमाचा मार्ग अत्यंत असा दुर्गम आहे आणि प्रेत सगळ्यात पहिले कुठे पोहोचतं? सौम्यपूर. दुसऱ्या महिन्यात कुठे पोहोचतं? सौरीपूर. मग दुसऱ्या महिन्यात जो पित्तर आपण बसवतो तिथलं भोजन त्याला तिथे प्राप्त होतं आणि पुढे दोनशे सत्तेचाळीस योजन चालल्यानंतर कुठे जाऊन पोहोचतं प्रेत? नरेंद्र भवन. त्याच्या पुढे कुठे जातं? गंधर्वपूर. आणि मग जातं प्रेत शैलागमपूर, त्याच्यानंतर क्रौंचपूर, क्रूरपूर, विचित्र भवन, आणि अशा प्रकारे जवळजवळ साडेसहा महिन्यांपर्यंत किंबहुना सात महिन्यांपर्यंत ते प्रेत कुठे जाऊन पोहोचतं? विचित्र भवन. इथे विचित्र नावाचा राजा राज्य करतो, म्हणून त्याच्या नगराचं नाव त्याने काय दिलेलं आहे? विचित्र, विचित्र भवन, विचित्र भवन. मग विचित्र भवनला गेल्यानंतर तिथून पुढे मात्र बहुवापदपुराला जाण्यासाठी मार्गामध्ये एक वैतरणा नावाची नदी लागत असते. मग ती वैतरणा नावाची नदी कशी आहे बरं? त्या नदीमध्ये पाणी नाहीये बरं, ती नदी रक्ताने भरलेली आहे, तिच्यामध्ये रक्त वाहत, तिच्या ती नदी रक्त शोणित म्हणजे रक्त आणि पू यांनी ती नदी भरलेली आहे. रक्ताचा आणि पुवाचा त्या ठिकाणी संगम आहे. अशी ती नदी जिचे शे जिच्या ज्या नदीचे शेवाळ म्हणजे केस आहेत, ज्या नदीचे तट म्हणजे हाडांच्या सापळ्यांनी बनलेले तिचे तट आहेत. आणि अशी ती भयंकर अशी वैतरणा नदी त्या पापी जीवात्म्यांना बघून धगधगत्या पाण्याप्रमाणे, उकळत्या पाण्याप्रमाणे उकळायला लागते. ज्या भयंकर त्या गर्जनांचा आवाज ऐकून तो जीवात्मा खूप भयभीत होतो. श्रोतेहो, एवढंच नाही, त्या वैतरणा नदीवरती कावळे, गिधाड, घुबड, वटवाघूळ असे नाना प्रकारचे दंश करणारे पक्षी, ज्यांच्या चोचा वज्राप्रमाणे तीक्ष्ण आहेत, असे पक्षी सतत भिरकावे करत असतात, सतत भिर भिरकावे घेत असतात. या नदीच्या पाण्यामध्ये काळेशार नाग, मोठे मोठे विंचू आहेत, सुसर आहे, मगरमच्छ आहेत, कासव आहेत आणि सुईच्या टोकाप्रमाणे तीक्ष्ण दंत असलेले किंवा तीक्ष्ण शृंग असलेले मासे आहेत. अशी ही दुर्गम नदी जी आहे ती पापी जीवात्म्याला पार करावी लागते. तिथे अनेक प्रकारच्या नौका घेऊन कैवर्तक नावाचे नावाडी असतात. ते कैवर्तक येतात, विचारतात, का रे दान पुण्य केलंय का, काही दान पुण्य सत्कर्म आहे का? तेव्हा ते यमाचे दूत सांगतात की यांनी कधीच काही सत्कर्म केलं नाही, म्हणून या नौकेमध्ये बसण्याच्या पात्र नाही. त्या नौका तिथून ते कैवर्तक वळवून घेतात, नौकेमध्ये बसवलं जात नाही. तसंच त्या नदीमध्ये पात्रामध्ये फेकलं जातं आणि त्यांच्या पाशामध्ये, यमाच्या पाशात, यमदूतांच्या पाशामध्ये अडकवल्यानंतर त्यांना त्या नदीच्या पात्रामध्ये फेकलं जातं आणि ते यमाचे दूत आकाशमार्गाने जातात आणि आपल्या हातात तो पाश धरलेला असतो. आणि ज्याप्रमाणे समुद्रातला मासा एखाद्या जाळ्यामध्ये अडकावा आणि ते जाळं तो मासे ओढणारा ते जाळं असं ओढतो आणि तो मासा जसा त्या पाण्यातनं बाहेर यायला लागतो, तसे मात्र हे त्या नदीच्या प्रवाहामध्ये गटांगळ्या खात, डुबत बुडत पुन्हा वरती येत, अशा प्रकारे ती भयंकर यातनांनी ती नदी पार करतात. खूप दुःख त्या ठिकाणी त्यांना प्राप्त होतं. याला म्हणतात श्रोतेहो वैतरणा नदीचं वर्णन. आणि अशा प्रकारे ती वैतरणा नदी पार केली जाते. कोणाला तीक्ष्ण शस्त्रांनी, भाला भाले किंवा बाण यांच्याने पाठीला मागून टोचलं जातं. कित्येकांच्या खांद्यावरती लोखंडाचा तख्त हा दिला जात असतो. तर कित्येकांच्या खांद्यावरती म्हणजे पाठीवरती भला मोठा लोखंडाचा ओझा सुद्धा दिला जात असतो. आणि अशा प्रकारचे यमाचे दूत निर्दयीपणे ती वैतरणा नावाची नदी पार करायला भाग पाडतात. आणि ती नदी पार झाल्यानंतर ज्यांनी पुण्य केलेलं आहे ते मात्र त्या वैतरणा जहाजेमध्ये बसून, त्या नौकेमध्ये बसून ती नदी पार करतात. ज्यांच्या निमित्त त्यांच्या आप्तेष्ट बंधुबांधवांनी, मुलांनी, मुलींनी, नातवंडांनी नौका चांदीची दान केलेली असेल हां तर त्यांना त्या ठिकाणी नौकेत बसून ती नौका पार केली जाते. किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला खरोखर नौकेत बसायचं आहे, त्याची इच्छा आहे बुवा मला पाण्यामध्ये फिरायचं आहे, पण त्याच्याकडे पैसे नाही आहे, आपण त्या गरजू व्यक्तीला त्या नौकेमध्ये बसवून इथे एखादं पर्यटन करवलेलं असेल जिवंतपणे किंवा आपल्या प्रित्यर्थ कोणी केलं असेल तर मात्र त्या ठिकाणी यमाचे दूत सांगतात की नाही, याला नौकेमध्ये बसव आणि एवढी वैतरणा नदी काय कर, पार करून दे, अन्यथा ती नदी अशाच पद्धतीने अतिशय दुःखमय आणि दुःखाने पार करावी लागते. श्रीमन नारायण गरुडाला सांगते, गरुडा ही नदी निर्माणच यासाठी केली आहे की पापी जीवांना अतिशय यातना आणि दुःख व्हावं त्या अनुषंगानेच तिचा निर्माण केलं गेलेलं आहे. तर श्रोते हो, ती नदी किती भयंकर असणार आहे. तर अशा प्रकारे ती वैतरणा नदी पार केल्यानंतर बव्वापदपूर, दुःखदपूर, नानाक्रंद, सुतप्त, रौद्रपूर, रौद्रपुरापर्यंत प्रेत जाऊन पोहोचतं. त्याच्यानंतर प्रयोदर्शन, शीताढ्यपूर आणि साडे अकरा महिने पूर्ण झाले की बहुभीतीपूर आणि बहुभीतीपुरानंतर यमपुरापर्यंत ते प्रेत जाऊन पोहोचत असतं. तर श्रोते, आपण दुसऱ्या अध्यायामध्ये अनेक गोष्टी बघितल्या, यमाचा मार्ग किती खडतर आहे, वैतरणा नदीचं वर्णन बघितलं, अनेक साऱ्या गोष्टी आपण बघितल्या आणि या ठिकाणी दुसरा अध्याय कथेचा परिपूर्ण होतो. तुम्हाला मी तिसऱ्या अध्यायाची कथा सांगतो.